आज 8 मार्च म्हणजेच राष्ट्रीय महिला दिवस. या निमित्ताने देशातील तमाम भगिनींना हार्दिक शुभेच्छा. असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु स्वतंत्र भारतातील संपूर्ण स्त्रियांच्या पाठीमागे फक्त आणि फक्त महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाच हात आहे. बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं असा सवाल आत्ताच्या स्त्रियांना पडत असतो. स्त्रियांनी या प्रश्नाचा विचार करत बसण्यापेक्षा एकदा काही प्रश्नाची उत्तरे शोधावीत. यातील बऱ्याच प्रश्नाची उत्तरे मनुस्मृतीमधून भेटतील, तर त्यासोबत आपल्या काही अधिकारांचा आणि हक्कांचा उलगडा देखील होईल. सोबतच गुलामीखाली आयुष्य जगणं काय असतं याची जाणीव सुद्धा होईल. आजच्या दिवशी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे स्त्रीविषयक धोरण याबाबत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करतो. बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत 1942 साली अखिल भारतीय अस्पृश्य महिला परिषद नागपूर येथे भरली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांना त्यांच्या हक्क व अधिकाराविषयक जागरूक केलं. तसेच महाड येथे झालेल्या ऐतिहासिक परिषदेत सुद्धा बाबासाहेबांनी स्त्रियांना उद्देशून महत्वाचा संदेश दिला होता. तो संदेश असा होता की दारू पिऊन येणाऱ्या नवऱ्याला, बापाला, भावाला दार उघडू नका. हा सल्ला केवळ व्यक्तिगत नव्हता, तर तो सल्ला होता स्त्री सशक्तीकरणाचा. आजही आपण हे करू शकतो का? फक्त स्त्री मुक्तीवर बोलून उपयोग नाही, कृती करावी लागते आणि ही कृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती. स्वातंत्र्य, समता, बंधुता ही केवळ तत्व नव्हती, तर त्यांनी उभी केलेली मूल्य होती. त्यासाठी त्यांनी इतिहास अभ्यासला, स्त्रियांची स्थिती तपासली आणि त्यांना समान अधिकार मिळावे म्हणून कायद्याचा वापर केला. आज स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत. त्यांना हा अधिकार कुणी दिला? तर कलम 15ने जेंडर इक्वालिटी आणि कलम 16ने समान संधी या कलमांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेबांनी हा अधिकार दिला. महाड सत्याग्रहात त्यांनी ठामपणे सांगितलं होतं की स्त्रियांनी जातीयांतासाठी पुढाकार घ्यावा. विधवा विवाह, आंतरजातीय विवाह यासाठी त्यांनी झगडले. आजच्या स्त्रिया शिकतात, नोकऱ्या करतात, अर्थार्जन करतात, हे फक्त बाबासाहेबांनी दिलेल्या कायद्यामुळेच शक्य झालं. माता रमाबाई आंबेडकरांना देखील त्यांनी सार्वजनिक चळवळीत आणलं. म्हणूनच महाड आणि काळाराम मंदिर सत्याग्रहात महिलांचा मोठा सहभाग दिसून येतो. भारताच्या प्रत्येक स्त्रीला जाचक परंपरातून मुक्त करण्यासाठी त्यांनी कायदा तयार केला. त्या कायद्याचं नाव होतं Hindu Code Bill. हा मसुदा तयार करायला 4 वर्ष, 1 महिना आणि 26 दिवस लागले. याच कायद्यामुळे स्त्रियांना वारसा हक्क, घटस्फोटाचा अधिकार, पोटगी आणि पुनर्विवाह अधिकार, समान वेतनाचा अधिकार मिळाला. पण तत्कालीन काँग्रेस सरकारने हा दृष्टिकोन समजून घेतला नाही. म्हणूनच बाबासाहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. स्त्री उद्धारासाठी राजीनामा देणारे बाबासाहेब हे देशातील एकमेव नेते आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केंद्रीय कायदा मंत्री म्हणून Hindu Code Bill 11 एप्रिल 1947 रोजी मसुदा समितीसमोर मांडलं. त्यांनी स्त्री पुरुष समानता, स्त्रियांचा वारसा हक्क, बहुपत्नीत्वाची समाप्ती आणि विवाहाचे कायदेशीर नियम यावर भर दिला.
मात्र समाजातील काही धर्मांध, जे स्त्रियांना कधीही मुख्य प्रवाहात येऊ देऊ इच्छित नव्हते, अशा गटांनी त्यांना विरोध केला. त्यामुळे 1951 मध्ये संसदेने हे बिल पारित केलं नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला. Hindu Code Bill हा भारतीय कायद्याच्या इतिहासातील एक क्रांतिकारी टप्पा होता. याच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्त्रियांच्या हक्कासाठी मोठे योगदान दिलं. जरी तत्कालीन परिस्थितीमुळे संपूर्ण Hindu Code Bill लागू होऊ शकले नाही, तरीही 1955 ते 56 मध्ये त्याची तत्वे वेगवेगळ्या कायद्याच्या रूपात स्वीकारली गेली, ज्याचा प्रभाव आजही भारतीय समाजावर दिसून येतो. यावरून म्हणता येईल की स्त्री मुक्ती केवळ बोलण्यापुरती नको, त्याची कृती हवी. महिला संरक्षण कायदे, मातृत्व हक्क, समान वेतन, मालमत्ता हक्क हे सगळे मिळवून देणारे एकमेव व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. बाबासाहेब फक्त बोलके सुधारक नव्हते, तर ते कर्ते सुधारक होते. आज स्त्रिया विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहेत, स्वतःला सिद्ध करत आहेत, कारण the one and only Doctor BR Ambedkar, स्त्री सशक्तीकरणाचे शिल्पकार. चला, आजच्या महिला दिनी बाबासाहेबांच्या विचारांना कृतीत आणूया आणि त्यांच्या स्वप्नातला भारत निर्माण करूया.